नमस्कार, Sata's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण पाहत आहोत टिफिनसाठी कमी वेळेत आणि Healthy अशा रेसिपीज. त्यातीलच आज पाचव्या भागामध्ये तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची रेसिपी दाखवणार आहे, उत्तप्पा रेसिपी. उत्तप्पा तर तुम्ही नेहमीच करत असाल, पण आज मी तुम्हाला चवळीपासून उत्तप्पा कसा बनवायचा हे दाखवणार आहे. वाटले ना तुम्हालाही नवीनच चवळीपासून उत्तप्पा कसा बनवावा? चला तर मग आपण पाहून घेऊया. उत्तप्पा हा Healthy तर आहेच, पण Testy ही तेवढाच आहे. उत्तप्पा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भिजवलेली चवळी घेतलेली आहे. चवळीला आपण 4-5 तास भिजवून घेतलेले आहे. याला मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता यामध्ये एक वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. एक वाटी चवळीसाठी एक वाटी रवा टाकून घ्यायचा आणि एक वाटी दही टाकून घ्यायचे आहे. याला आपण छान मिक्स करून मुरण्यासाठी 10 मिनिटं ठेवून घेणार आहोत, म्हणजे रवा छान फुलतो. 10 मिनिटाच्या नंतर रवा छान फुललेला आहे. याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. आपण डोशाला उत्तप्प्याला जसे बॅटर बनवतो त्याच प्रकारे बॅटर इथे बनवून घ्यायचे आहे. पाणी टाकून फिरवून घ्यायचे आहे. याला आपण 7-8 तास फुलण्यासाठी ठेवून देणार आहोत. हे पीठ रात्री बनवून ठेवायचे, म्हणजे सकाळी टिफिनसाठी उत्तप्पे बनवता येतात. तसंही उत्तप्पा बनवण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो. पीठ जर बनवून ठेवलेले असेल तर उत्तप्पे अगदी कमी वेळेत तयार होतात. पीठ छान फुललेले आहे. यामध्ये आता अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आहे आणि एक बारीक कट केलेला कांदा आणि बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. याला छान मिक्स करून घेणार आहोत. आता उत्तप्पा बनवण्यासाठी एका तव्यावर 1 चमचा तेल टाकून घेतलेले आहे. त्याच्यावरती उत्तप्प्याचं पीठ टाकून घेऊया आणि उत्तप्पा बनवून घेऊया. इथे आपण टिफिनसाठी उत्तप्पे बनवत आहोत, त्यामुळे छोटे छोटे उत्तप्पे बनवलेले आहे. तुम्ही मोठेही बनवून घेऊ शकता. आता एका साईडनी छान उत्तप्पा भाजला गेल्याच्या नंतर दुसऱ्या साईडने त्याला पलटवून घ्यायचे आहे आणि दुसऱ्याही साईडने छान भाजून घ्यायचे आहे. दोन्हीही साईडने उत्तप्पा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी उत्तप्पा भाजून झाला की याला आपण काढून घेणार आहोत आणि बाकीचेही उत्तप्पे याच प्रकारे बनवून घेणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता आपण उत्तप्प्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊया. इथे मी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये 2 चमचे उडदाची डाळ, 2 चमचे चणा डाळ टाकून घेतली आहे. याला आपण छान भाजून घेणार आहोत आणि अर्धी वाटी सुकं खोबरं टाकून घेतलेलं आहे. यालाही छान परतवून घेऊया. आता यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत आणि 2-3 लाल सुक्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. यालाही छान आपल्याला परतवून घ्यायचे आहे.
हे परतवून झाले की गॅस बंद करून द्यायचा. यामध्ये थोडीशी चिंच टाकून घ्यायची आहे आणि याला मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. ही चटणी उत्तप्प्यासोबत अगदी छान लागते, तुम्हीही नक्की बनवून पहा. आता याला आपण काढून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या. आता याला आपण तडका देऊन घेणार आहोत. चटणी थोडीशी घट्ट वाटत होती, त्यामुळे इथे मी थोडे पाणी टाकून घेतले आहे आणि त्याला छान मिक्स करून घेतलेले आहे. तडका देण्यासाठी इथे मी 1 चमचा तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकून घेतला आहे आणि थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि एक सुकी लाल मिरची टाकून घेतलेली आहे. आता गॅस बंद करून देऊया आणि हा तडका चटणीवर टाकून घेऊया. तुम्हीही या प्रकारे उत्तप्पा आणि चटणी नक्कीच बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. आपण मागील भागांमध्येही अशाच सोप्या आणि Healthy रेसिपीज बनवल्या होत्या, त्या जर तुम्ही पाहिल्या नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की पहा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण उद्या पुन्हा भेटूया अशाच सोप्या आणि Healthy रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.